jalgaonमध्ये जुन्या वादातनं तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. मारहाणीची सगळी दृश्य cctv मध्ये कैद झालेली आहेत. दोन आरोपींविरोधात या संदर्भातला गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण बघतो jalgaonमधली घटना. मारहाणीची दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहेत. दोन आरोपींविरोधात या प्रकरणामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. जुन्या वादामधनं एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. प्रतिनिधी सचिन गोसावी सध्या आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याकडनं आपण अधिकची माहिती घेऊया. सचिन, नेमका कोणत्या परिसरामधला मधला मध्ये घडलेला हा सगळा प्रकार आहे, कधीची घटना आहे, काय तपशील?
निश्चितच गुरु, जर आपण बघितलं तर jalgaon शहरातील कांचन नगर भागात हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे.
हम्म
एका तरुणाला टोळक्याने बेदम मारहाण केल्याची ही घटना आहे. जुन्या वादातून ही मारहाण झाल्याचे देखील प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. आपण जर बघितलं तर jalgaon शहरातील कांचन नगर येथे उज्ज्वल चौकात हा तरुण उभा होता आणि ह्या तरुणावर काही काही तरुणांनी एकत्र घोळका करून येत त्याच्यावर हल्ला चढवत त्याला मारहाण केल्याचं समोर आलेलं आहे. ह्या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारावर काही आरोपींना वर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात देखील घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. एकंदरच हा संपूर्ण जो प्रकार आहे तो जुन्या वादातून झाल्याचं समोर आलेलं होतं.
हम्म
काही महिन्यांपूर्वी ह्या दोन तरुणांमध्ये वाद झाला होता आणि त्या वादाचं जे पडसाद येते कालच्या घटनेत आपल्याला पाहायला मिळाले आहे. या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सध्या सुरू आहे. गुरु.
बर, धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.